आई, ऐकतेस ना? तू मला नेहमी शिकवत होतीस की अनोळखी लोकांकडून खाऊ नाही घ्यायचा, पण मी नाही ऐकलं आई. आणि माझी हीच चूक माझ्या नशिबात दुखणं घेऊन आली. तो माणूस मला म्हणाला चॉकलेट देतो आणि मला घेऊन गेला. त्याने माझ्याशी खूप वाईट केलं. मी ओरडत होते, रडत होते, तरीही त्यानं मला सोडलं नाही आणि शेवटी माझ्या रडण्यावरही त्यानं दगडाने मारलं. आई, मला तुझी खूप आठवण येते. मला माफ करशील ना? मी तुझं ऐकलं नाही म्हणून नाही, तर तुझ्यापासून इतक्या लवकर दूर गेले म्हणून. आई बाबांना सांग.